गाडी उघडली, कधी आणली गाडी?
हे दुपारी आणली.
आता गाडी आणली का? हे खडे बाजू कर पहिले, याच्यावर चाक चढता कामा नाही.
हां पहिले
इथून घ्यायचं आणि मागे न्यायचं. आजच काढ.
माझ्या पप्पूला प्रत्येक वर्षी गाडी भेटू दे.
भेटून दे, सुखी राहून दे.
आता लाल, नंतर निळी, मग पिवळी, व्हाईट.
माझ्या नातवाचे एकाचे 21.
ओके चला बाहेर या. आणि तुम्हाला मी सांगतो ड्रायव्हिंग एक्सपिरियन्स एकदम छान, एकदम मस्त. आणि आपली बुबू पण बघा, मम्मीला आणि काकींना पण जरा फिरायला नेतो. नवीन गाडी आहे त्या आलीसोबत. वाजले किती? 3 वाजले आहेत. ओके, तर एकदम छान आणि मस्त वाटते गाडी एकदम. काजल बघा, नवीन गाडी, नवीन बायको.
पण
नाही, बंगल्याला झाला 3 वर्ष. हां हां हां, हे हाय हाय हाय, आमची बुबू आहे. ये बुबू ये, चना हुशार आमची बुबू आहे ना, हुशार आमची बुबू.
आणि मी दाराची चावी आधी ठेव माझ्याकडून.
बसा, चला एक राऊंड तरी मारूया नवीन गाडीचा आल्याप्रमाणे. आणि टायर बघा मी केवढा आहे, एवढा मोठा टायर आहे त्याचा.
गेट नको लावू. येड्यावानी कशी आली?
कोणतं नाही राहतोय काकी, लावतोय मी, बसा बसा, म्हणून मी बाहेर आहे. बसलात
हा बस.
बुबू? आलो आम्ही, आलो. नवीन गाडी आल्याप्रमाणे आपण जरा एक राऊंड मारून येऊया. आणि इकडे काजल सर्व बघते, फर्स्ट एड बॉक्स, किट, ह्याचा MP3 player हे काढूया चल. हे बघ हे आम्ही काढला, बघितला रिमोट विमोट सर्व आहे, हे घे टाक त्याच्या सर्व.
रिमोट पण आहे, रिमोट पण आहे.
आणि आपली AGS गाडी आहे, AMT गाडी म्हणू शकतात, ऑटोमॅटिक गाडी आपली. सर्व क्रूज कंट्रोल सर्व इकडे दिलेले आहेत, एकदम छान.
एक राहिला बापू, गणपती लावायचा राहिलाय,
काय हा गणपती लावूया आता, सेटअप करूया एक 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 आता.
आता आल्यावर लावूया.
हो आल्यावर लावूया. आणि गाडी न्यूट्रलवर असेल तरच ऑन होते काजल, ड्रायव्हिंग मोडवर ऑन नाही होत. हे केलं हँडब्रेक.
अच्छा, एनवर ठेवून मग डीवर ड्राईव्ह मोडवर टाकायची.
हां, आता गाडी जेव्हा काजलने किती पण शिकायचा प्रयत्न केला, पण गाडी पहिला काजलला ड्रायव्हिंग क्लासमध्ये टाकणार, पहिले क्लासच घ्यायचे, मग गाडी हात लावायची.
<laughs>
मेन तू ऑटोमॅटिक शिकायचीस, पण पहिले गिअरवाली पण शिकून घ्यायची.
नको गेअरवाली.
नको मग काय शिकणार?
काकी गाडी कशी वाटली?
छान आहे, आवडली.
आवडली ना?
मस्त.
मला पहिली ट्राय करायला आणलं होती, त्याच दिवशी आवडली होती.
टेस्ट ड्राईव्ह करताना काकीने बघितलेली गाडी, ओमकार चालवत होता ना त्या दिवशी.
हा, मी म्हटलं पण त्याला घेतली काय गाडी म्हणून.
हा, तर त्या दिवशी फक्त टेस्ट ड्राईव्हसाठी गाडी घेतलेली आम्ही, म्हणजे बघायला. काकी आम्हाला रस्त्यात भेटलेली. तुम्हाला आपण दाखवलं होतं का व्हिडिओमध्ये? तर काकींना वाटलं की आम्ही घेतलेली काय काय गाडी ही, पण काकी हीच गाडी फायनल केली.
मग
आपला हार असा ओढून आलाय पुढे.
चला, नवीन गाडीतच पहिले 20 किलोमीटर झालेले आहेत आणि गाडी फुल करून घेतो पेट्रोल घेऊ ना.
हो.
आणि पेट्रोल पण बंद आहे ना?
हां, 2000चं भरून घेतो.
हा बोल.
झालं 2000 किती 18. चला आता आपण बघूया गाडीत तरी अंदाजे कितीचा राहिलो. आता 2000चा टाकला ना आपण, फुल करा बघूया. ते थांबेल ना स्वतःहून झालं की. मम्मी गाडीत फुल करून घेतो, बघूया कितीचा पेट्रोल बसतो.
हा चालेल.
ओके
हा फुल कर.
चेक करा. 3921 Bhagirathi automobiles. Okay thank you. पकडा मोबाईल. मम्मी त्यांनी 5 लिटर भरलेला ना शोरूमवाल्यांनी, तो वेगळा.
हा हा
आता टोटल कितीचा भरला माहिती काय?
हा.
70 रुपये टाकलीस का 4000चा भरला.
बापरे,
पण या गाडी आता महिनाभर चालेल.
टेन्शन नाही.
हां
हा, आता काय पेट्रोल संपू दे नाही तर तिकडे नको संपू दे.
नको संपू.
आता संप पण आहे ना, तर त्या हिशोबाने ही गाडी व्यवस्थित राहील.
आता संप 8 दिवस असला तरी चालेल.
हा.
टोटल किती फुल टँक केलं, फुल टँक पहिल्याच गाडीला फुल टँक केलं. गाडी किती खुशी होईल आता काजल,
होय.
बोलेल जरा चांगल्या ठिकाणी आली गाडी.
होय.
चांगला खायला भेटला.
गाडी पण तशी मस्क्यासारखी चालते एकदम मस्त, मला आवडली ना.
मस्क्यासारखी बटर, अमूल बटर सारखी चालते.
आता पेट्रोलची कांडी बघ काजल फुल.
<laughs>
गाडी खुश झाली असेल.
गाडी खुश.
बघ.
आता 47 किलोमीटरवर तुम्हाला पण डेटा बघायचा असेल ना, 47 किलोमीटरवर मी टँकर फुल केला गाजर
हा.
अच्छा.
आणि तिकडे त्यांनी 5 लिटर भरलेला तो वेगळा. तेवढे आपण काय चालवली, 20 किलोमीटर चालवली असेल.
मस्त, पण मजा येते.
थांब थांब.
माझी ड्रायव्हिंग एकदम सेफ आहे. मी माणसांना जाऊ देतो पहिला. जा जा.
चल.
आमची गाडी बघत जा. नवीन नवीन गाडी कमी झाली पहिली.
मग तिला यायचंच होतं इकडे बहुतेक.
हातखंब्यात आलो आता, हातखंबा.
यायचंच होतं.
हा यायचंच होतं एवढं राऊंड मारायला. आता आपल्या गाडीला बरोबर 51 किलोमीटर झाले आहेत. आल्यावर हा इन हँड आपल्याला आली तेव्हा 30 होते ना, 20 किलोमीटर चालवलं बघा आम्ही. लॉंग रूटला आलो, लॉंग एक आपला ड्राईव्ह पण झाली मस्त. आणि गाडी एकदम कम्फर्टेबल वाटली मला. पाठी बसणाऱ्यांना विचार कसं वाटतंय
छान वाटतंय अगदी मस्त वाटतंय,
एकदम छान वाटतंय, मस्त.
आणि पुढे बसणारीला कसं वाटतंय, बाजूला बसणारीला, ड्रायव्हिंगच्या बाजूला.
मस्त वाटतंय, छान वाटतंय.
आरामदायक.
ज्यांना मी दिसतोय का, ज्यांना गाडी सोपी हवी असेल तर AGS शिवाय AGSच एक बेस्ट ऑप्शन आहे.
आणि या गाडीत बसल्यावर थोडंसं लक्झरी फील येतं, एकदम छान वाटतं.
हो.
प्रसाद कोणता देवाचा?
हा, बांच मांड होत आहे ना इथे खाली स्टॉपला. ते आता अचानक मग ही बोली जाऊया, मग ते आता मी तुला मोदक खायला ये घरी, मग मी येते.
मी म्हटलं मग नंतर गाडी नाही ना आपल्याला भेटणार रिक्षा वगैरे.
येऊ येऊ येऊ. Thank you. तुम्ही डायरेक्ट आलात?
त्यांच्या काकींच्या
हो, डायरेक्ट आलं.
हां, पहिला गिअर ठेवतो. या.
बबी.
माझ्या नको बाबा.
नको का?
बस.
कशाला?
घ्या
नको नको.
आहे काय?
चला, म्हणून तुम्हाला बोललो जरा तुमच्या हात पण लागू दे गाडीला, नवीन गाडीला.
कसं?
चला.
हा होय.
या, ते तुम्हाला पण दाखवतो, या सर्वांना दाखवतो.
या सगळी या.
या आरामात
आताचे दोन्ही पाय बेकार झाले तरी.
जाऊ दे. आता गाडी घेतली ना. अरे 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 अरे, ह्यात आजी देतो देतो.
एक पप्पू एक पुडा असला तर दे रे, आठवण नाही.
हे तुम्हाला विसरलेत काही लोक.
नाही विसरले आता अटॅक नाही केला नाही त्यांनी.
ना भोकले ना बाय, येते येते, खाऊ आणते खाऊ आणते. Bye bye, tata tata, bye bye.
ये मी खाली ये.
बसा बसा.
या
नाही बस.
ए बाबू बसा रे.
सर्वांना परत आता गाडी दाखवाय. सेम डे आहे.
मी आणीन नंतर बिस्किट.
चला.
तर राहू दे का आजी, त्यांना भरपूर दिला मी. या ते खात.
अरे आठवण नाही रे मला, तांदूळ नाही टाकले ना.
भुबू, हे भुबू इकडे इकडे.
अरे त्यांनी प्राण्यांनी ओळखलं नाही कोण आहेत ते आलेले.
हां या,
<laughs> आजी आमच्या आली आहे.
गाडी तशी फिरवली आहे.
हा थांबा, नाही लावीत आता, त्या बाजून जाऊ.
आई तुझ्या नख लावेल तो.
हां या या.
ए हॅलो, बाजू कर, बोलव shubhangi.
ए बाबू इकडे या.
काय नाही का चपला
बुबू इकडे या. मीच नाव ठेवलेलं आहे त्यांचं बुबू. इकडे ए बुबू बुबू
उघडले उघडले गाडी.
बाबू.
गाडी उघडली, कधी आणली गाडी?
हे दुपारी आणली.
आता गाडी आणली का? हे खडे बाजू कर पहिले, याच्यावर चाक चढता कामा नाही.
हां पहिले.
हा हे ठेव, ध्यान ठेव.
का का ते आवडली का गाडी?
हो स्विफ्ट
दुपारी आणली मी. सेफ.
थांब, ए चला.
छान आहे.
हे हे आजीला पूजा करू दे. हे आतमधलं दाखवतो घ्या.
न्यू ना एकदम.
हां ब्रँड न्यू आहे.
चूक लागून दे, हात बाजू येऊन दे, कोण माझा सुखी होऊन दे, भरपूर सुखी राहून दे,
भरपूर गाड्या भेटू दे प्रत्येक
प्रत्येक वर्षाला गाडी येऊ दे.
प्रत्येक वर्षाला गाडी येऊन दे.
वर्षाला गाडी येऊ दे नवीन वर्षाची.
अरे वा सर्वांनी, म्हणून मी तुम्हाला बोललो तुमच्या हात पण लागू दे ना, तुमच्या हाताने पण.
बाबू तिकडे हो. ये
जाग्याच्या मालका इथे घाल जरा, हलत सुंदर ते घालते मी घाल.
थांब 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 तू थांब, मी आधी पटकन लावून येते.
गाडीत नारळ काढलास? ए नारळ काढलास काय?
नाही नारळ नाही काढला मी.
का नारळ काढून फोडून टाक.
मग काढायचं.
हां चला तुम्ही आठवण.
आणि हे खडे सगळे काढा, तुम्ही पण करा.
हां काढायला हवे ते ना मध्ये मध्ये येते.
तू पण कर
आलाव आहे ना,
गाडी आणल्यानंतर काढून टाकायचा प्रवासाला
जरा.
काढून टाकायचा
न्यायच्या आधी.
हां ना ना काढली पाहिजे ते विसरलो.
ताबडतोब, फोडून तिकडे मागे टाकायचं. असं इथून घ्यायचं आणि मागे न्यायचं. आजच काढ.
माझ्या पप्पूला प्रत्येक वर्षी गाडी भेटू दे.
भेटून दे, सुखी राहून दे.
आता लाल, नंतर निळी, मग
माझ्या
निळी
पिवळी,
नातवाचे
व्हाईट.
व्हाईट.
एकाचे 21 होऊन दे, घर भरून दार भरून. जय सद्गुरू.
21ची वाट बघतो.
आता छोटी गाडीची मोठी गाडी झाली.
21 मोदक की काय.
मोठा बाहेर.
माझा ट्रकच येतो डायरेक्ट दुसऱ्या दिवशी, दुसऱ्या वर्षी.
हा झाला बाबा, झाली तुम्ही केली?
हो हो केली.
हा मग कसं नारळ काढायचं दाखवा मला, मी काढतो घ्या.
जा घेऊन ये जा.
आणतोय का नारळ? थांब.
आणते मग मी आणते. हे बघा गाडीत बघा, बसायचं बसा.
आजीला बसव मला.
बघा गाडी आतमध्ये आजी द्या ते माझ्याकडे द्या.
सुंदर. आधी मी जागेवाल्या का हे देते मान मानती.
हां द्या.
भुबुक तिकडे लाव. भुबू चला.
नाही काय नाही काय नाही, कालू उठ काल ना तिकडं.
जय बाबा जागेच्या मालका महापुरुषा झाला सरानू पोरण माझ्या गाडी घेतला ना सुख दिसा चांगला होऊन दे, सगळा चांगला चालून दे, एकाचे 21 होऊन दे, भरभराट येऊन दे.
सुखी राख तुझ्या एरियात आहे सांभाळ.
झाला
अरे ते मंदावहिनी आहे तिकडे, तिला बोलव.
थांब मंदाय बघ गाडीत.
दे.
आम्ही काढला का नाही? तुम्ही येणार होतात ना?
असे चांगले काढ मग लवकर सुटात.
होय.
पकडायला ते हे आहे कपडा आहे
नको कपडा नको, आपटतील खाली.
दे.
फोडा तिथेच फोड
दरवाजा लाव.
हा तिथे दगडावर इथे पुढा करून धर
दगडावर. आधी पहिले दरवाजा लावून घे.
धर लावते तिला.
आमची काजल मॅम हॅपी असेल आता.
हे बघ तू असा धर. हे बघ असा नाही, इथे
झोपली तिला घर
हा
उभा राहा, इथे उभा राहा.
मी कुठे इथे असा
हा नारळ असा धरा, आरती धरा. आरत घेऊन कोण गोमू आयली, घरादाराची लक्ष्मी आयली.
असं तीनदा फिरव, तीन वेळा.
असा असा घे, धर धर.
नाही पाठी नेऊ देत पुढून. हा असा घे. हा
आता तू घे, मागपर्यंत नाही, परत आण.
परत तीन वेळा उतरव,
ये इथंच ये.
तीन वेळा उतरव. पुढून घेतलं तरी चाललं असतं ना.
अजून एकदा.
फोडून घेऊ घेऊ तिकडून.
घे.
हा अजून नाही वाटला नको फिरू, इथूनच.
वाटला ना तिथूनच घे. हा घ्या.
हे खडी सगळी काढ तर गाडी चालव इकडे.
बरोबर आहे. आता
हा ते दगडावर आपट.
हा आता जा इकडे दगडात. हा इथे पुढा कर या साईडला, त्या दगडात आपण चिऱ्या पट असा
तिकडे दगडावर आपण म्हणजे फोडायचा
हात हात पकडून ना.
फोडायचा.
फोडायचा.
हा अरे हा अजून फोड.
तोड, तोडून टाक.
हा जाऊन दे आता, सोड सोड आता
हा गेला गेला तोड.
सोड.
का पड. आणि देवीची कालकायची होटी भर पुढे.
हम्म.
गावदेवी वाहन आणल्यावर तिला पहिला मान देस, अगरबत्ती वटी भर.
पहिला तुमचा मान.
माझा झाला बायांचा मान.
ती जातील दोघं.
मग
चला आता आम्ही येतो.
33 कोटी देव सुखी राहावा. काजल काय गेली? काजलक बाहेर योग सांग. काय बांधलेलं
केळी दिले ना, बाद झालं.
तुम्ही लावा एकमेकीना.
आहे घरी ये.
हो हो.
हलक पिंजर लावा त्यांचं काहीतरी का अगं आण काहीतरी साखर बिकर हातीत दे, गोड देस.
ते भुबू आहे ना, ते पाटणा आलेत बिचारे, काय करणार?
अगं एक पुढं असलं तर द्या.
नाही छान वाटलं. आमची आजी ते जरा बिझी होते म्हणून गेले होते दुसरीकडे, ते आले म्हणून संध्याकाळी तरी बोललो या, हात लागू दे, आशीर्वाद भेटू दे गाडीला.
हा हा दे मला माझ्याकडे, कारण मी देते नंतर त्याला.
हे बुबूंना द्या
हा कारण मला खूप त्यांनी हे केलंय.
अरे साफसफाई करा, इथे चांगल्या जागेत गाडी घ्या.
थांब थांब तिथेच थांब
का आजी, तो घाला बिस्किट बुबूंना.
थांब थांब.
लांब टाक, लांब टाक, लांब उडव.
पाईपलाईन टाकली तिकडे.
ते दुसरे कुठे आहे?
हे सगळा बाजू कर रे बाई.
लांब रे बाबू, मारी ना, चुप चुप.
हे बघ.
नाही, काय नाही करत, काय नाही करत ती.
अरे हा, लांब राहा, लांब राहा, मारी ना धरून.
लांब राह, अगं जवळ नको घालू, लांब उडव,
<laughs>
अरे बाबा नको बाबा, याची मला नाही भीती.
लांब टाक,
अरे
हां हां,
लांब टाक.
अंगावर येत आहेत काय?
हे आमचे सबस्क्रायबरचे पेढे.
अरे अरे
अरे
अरे रे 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 रे, साडी खेचाला, तोंड गोड करा.
दाखव दाखव, मला भीती वाटते. अरे बाबू मारी ना, मारू हल
Thank you आल्याबद्दल.
ते फोडलेच नाही ना तू, ते फोडला नाही ना.
गदड्या घे खा.
<laughs>
फोडला नाही. हो,
अरे मारी रे, मला भीती वाटते बाबा, मी इंजेक्शन घेतलेली आहेत.
घेतलेले आहेत, मग अजून दोन घ्या.
हो दंडावर. हो घे खा.
अजून तो तिसरा आला नाही.
तो कुठे गेला? अरे अरे अरे
अरे लांब टाक ना.
बुबू एवढा घाई करतेस, जशी काय खातच नाहीस.
अरे बाबा थांब.
ए पप्पा,
दिवसाचे 2 बिस्किटं खाणार.
पप्या तिथे टाकू.
हा जी बसलात.
हा बसले बस. मग नंतर मला का मी ये आता चालवू नको, पण हे खडे काढ आणि गाडी लावा तिकडे चांगलं.
तो फोडला नाही ना.
ओके ओके, हे घ्या आजी, थोडंसं गोड घ्या.
इथे लाव, ते जागायला ठेवते. हे काय आहे?
हां ठेवा ठेवा.
आलं
हे रत्नागिरीचीच मिठाई आहे, घ्या घ्या.
मेहता ना, तसं नाही.
चला वेळ झाला तर
गाडीत आहे त्यांना ते.
गाडीत आहेत, द्या द्या त्यांना खायला द्या.
हो गाडीच आहेत, दे दे दबरा घे.
तुला पाहिजे?
अरे मंदा आहे बघ.
का?
अगं माझी चपला का ग?
द्या त्यांना पण द्या खायला घ्या.
अरे हे घे, हे बघ, तू त्याचं खाऊ नकोस.
का कधी हाका मारते ना. हे सगळं काढ. गाडी एवढ्या लाखाची आणलीस, हे काय
पाहिजे
नाही, हा रस्ता खोदलाय ना.
हे करता कामा नाही.
रस्ता खोदलाय तो.
मग इथे इथे गाडी लावा चांगलं हे करते आणि काहीतरी ताप होत.
खा खा, आता बाद झाली, चला.
नाही काढलं पाहिजे आम्ही सर्व दगडं बिगडं आपण जरा साफ.
अजून काढा,
होय.
हा अशा अंगावर उड्या ना मारायच्या वेड्याने.
चप्पल कुठे आहे? चप्पल
माझ्या हात आहे
का झालं की चांगलं वाटलं आजी तुम्ही आलात, छान वाटलं आम्हाला.
अंगावर
का?
तो दुसरा
हा
तुम्हाला सोडू का घरी?
कुठे गेला?
घरी सोडायचं आहे?
नको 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 दुसरं
सोडायचं असेल तर सोडतो,
नको नको, आम्ही
हाय आमची
नाही, आता आहे ना
जातो आता
गाडी.
गाडी.
बाबा.
सोडतो नाही तर घरी तुम्हाला.
मला दुसऱ्या टाइम कुठेतरी ने ये.
चला आता परवा उद्या मंदिरात जाऊया, परवा फिरायला जाऊया.
हा चालेल.
काजल हे
धर हातीत धर असा
एक आहे त्याच्यात, तो नाही ना आला दुसरा, जरा
हाय ते. तो नाही आहे ना.
ते कल्पना
हे नंतर घेऊन ये
बाळू नाही,
भरून ठेव
येताना.
बाळू नाही आलाय.
धर गा.
हा चला काजल.
आणि आले जरा हे लावून घे,
चला आपल्या गाडीचा दरवाजा बंद करूया.
दरवाजा बंद कर.
बघा गाडी किती मस्त आहे.
हा तो पण न लाव.
आवडली का आजी गाडी तुम्हाला?
आवडली पण ते हे दगडा वाईट आहे, ते दगडा बाजूवर ठेव.
हां दगडं काढली पाहिजे, आजीला फिकीर होते आपली.
नाही, ती आता ना आतमध्ये ठेवायची आहे.
हा आतमध्ये घे गाडी, बाहेर ठेवू नको.
बाहेर नाही, आतमध्ये ठेवायची.
ते हे उचलली नंतर गाडी आत घे.
हो हो हो, या या आरामात.
चल या. हा चल येते. हा सुरुवात मग.
आशीर्वाद आशीर्वाद. <laughs> Bye.
Bye tata.
Bye.
छान वाटलं आलात, बरं वाटलं.
छान. आता ही लोक सकाळला नाहीत आमच्या, आता ते भातात पाणी पोचवून आलेत गाडीने हे पाणी. चला येऊ.
या या, thank you.
हा हा चल तुला धर,
आजी नाही तर थांबा ना, राहा उद्या जावा, उद्या उद्या जावा राहावा.
उद्या हातीत धर. हा घे, तुला घे धर.
आजी थांबा थांबा.
हे सगळं नाही आता बाबा, हे सगळ्यांचं हे देवाचं करू काय ना.
<laughs> हां, दगडा घ्या बाजूला.
हे व्हायचं आहे.
नाही बरोबर आहे, मी एकामुळे पंक्चर व्हायची गाडी.
बाय. मुद्दाम घे ह्या बाजू कर.
चालेल चला चला, टाटा, चला.
बाय, टाटा. ही बघ गाडीचा मंदा. ए काजल, टाटा बाय.
बसलात काय? आरामात जावा.
हा.
Thank you.
या. बाय.
चला, अशा प्रकारे परत गाडीचं उद्घाटन झालेलं आहे आमच्या आजीच्या हाताने आणि नारळ बिरल फोडलेला आहे मस्त टान करणं.
होय. मस्त आजीच्या हाताने.
आणि गाडी सर्वांनाच आवडते, गाडी सर्वात जास्त मला आवडते बघूनच.
<laughs>
आता परत आपल्याला गाडी घेऊन काजल जायचं देवीच्या मंदिरात ओटी भरायला.
होय हो.
उद्या.
काय करायला बघ नाही, आजीचा मेन कन्सर्न काय होता बघा, हे दगडं बघा, गाडी कशी नवीन, हे अशी गाडी मुंबईला तरी असे एवढ्या रस्त्यावर आपण उभीच ठेवलीच नसती.
ओटी भरायला कालिका मातेच्या मंदिरात. हो. नाही.
ठेवलीच नसती.
हे सर्व दगडं बिगडं बघा ना, हे सर्व दगडं प्रॉब्लेमॅटिक आहे. पण काय करणार, खोदकामच झालं होतं ना.
खोदकाम झालेला ना.
ट्राय करूया आपण हे सर्व क्लिअर करायचं. मम्मी जर गाडीत एवढं टाकलं तर
परत आले तर परत खोदकाम होईल ना, म्हणून आपण करत नाही आहे.
आम्हाला कन्फर्म माहिती पडलं असतं ना की हे काम झालेलं आहे, तर आम्ही उद्याच्या उद्या सर्व साफ केलं असतं. आणि आमचे बुबू बिबू बघा, बुबू आणि बालूला खायला नाही दिला, बालू दिला खायला, दे इकडे.
हा बघ बाळूचा.
बालूच्या ह्याच्या होतं नशिबाचं, दे दे तुझ्या हातात, दे बघा कालू.
हे.
तर अशा प्रकारे इकडे आमची राईड करून झालेली आहे आणि टोटल आजच किलोमीटर झाले 56 किलोमीटर. तर तुम्हाला गाडी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगा. आमच्या बुबूला तर आवडलेली आहे. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन वाजवा. आणि मम्मी गाडी कशी वाटली?
गाडी छान वाटली.
Thank you, bye bye.